तर सगळ्यांचा Bhannat Recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत मस्तपैकी Khaman dhokla. तर त्याच्यासाठी मी इथं 1 वाटी बेसन घेतलं आहे, म्हणजे 250 ग्रॅम मी बेसन घेतलं आहे. तसंच इथं मी लिंबू सत्व घेतलं आहे, बघू शकता तुम्ही पांढऱ्या प्लेटी ते म्हणून दिसत नाही. अर्धा चमचा लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड आणि 1 चमचा साखर घेतली आहे. तर मी तुम्हाला तो चमचा दाखवते. मी ह्या चमच्याच्या साहाय्याने अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड आणि 1 चमचा मी साखर घेतली आहे. तर हे सायट्रिक ॲसिड कोणत्याही किराणाच्या शॉपमध्ये इझिली भेटून जातं. तर ते सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तसंच साखरसुद्धा ह्याच्यामध्ये काढून घेते. तसंच आता मी हे बेसन घेतलं आहे, हे बेसनसुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर बेसन चाळून वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि असं तरी घेतलं तरी काही हरकत नाही आहे. तर मी 1 वाटी बेसन घेतलं आहे, म्हणजेच की 250 ग्रॅम म्हणजे पावशेर बेसन मी हे घेतलेलं आहे. तर सगळं बेसन मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर बघू शकता सगळं बेसन मी काढून घेतलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर जास्त मीठ टाकायचं नाही आहे, कारण की लिंबू सत्व हे सुद्धा थोडंसं खारट आणि असं गोड असतं, म्हणून जास्त टाकायचं नाही आहे. आणि मी ज्या वाटीने बेसन घेतलं होतं त्याच वाटीने मी पाऊण वाटी पाणी टाकून घेते. शक्यतो आपल्याला 1 वाटी बेसनला 1 वाटीच पाणी टाकणार आहे, पण आपल्याला एकदम पाणी ते टाकायचं नाही आहे, कारण की एकदम टाकल्याने बॅटर आपलं पातळ होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते मिक्सर करून घ्यायचं आहे. तर मी पहिल्यांदा पाऊण वाटी पाणी टाकलं आहे आणि नंतर ना बाकीचं पाणी मी टाकणार आहे. तर 1 वाटी बेसनला मी या व्हिडिओमध्ये 1 वाटी पाणी यूज केलं आहे. ज्या वाटीने मी बेसन घेतलं होतं त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी वापरणार आहे. 1 वाटी बेसनला 1 वाटी पाणी बरोबर होतं. तसंच थोडीशी चिमूटभर हळद, जास्त हळद टाकायची नाही आहे, जास्त हळद टाकल्याने dhokla लाल होतो, म्हणून थोडीशीच हळद टाकायची. तसंच तेल टाकून घेते. तर 1 वाटी बेसनला मी इथं 2 पळी तेल टाकून घेते आणि वरती थोडंसं चिमूटभर परत अर्धी पळी मी तेल टाकून घेते.
तर तेल टाकल्यानंतर ना आता आपल्याला हे मिक्सर करून घ्यायचं आहे आणि मिक्सर करताना तुम्ही थोडंसं पाणी टाकून ते मिक्सर करू शकता. तर बघू शकता मी हे मिक्सरमध्ये मिक्स केलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलं आहे, पण हे आपल्याला थोडंफार घट्ट वाटत आहे म्हणून मी परत पाणी टाकते. तर सगळं पाणी मिळून मी 1 वाटी बेसनला 1 वाटीच पाणी यूज केलं आहे. तर आता हे पाणी मी सगळ्या बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घेते. जास्त पातळ आपल्याला करायचं नाही आहे. तर बघू शकता केवढ्या प्रमाणात हे मी पातळ ठेवलेलं आहे. ह्याच प्रमाणात आपल्याला हे बॅटर पातळ असं ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही. तर बघू शकता तसंच आता आपल्याला यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे. तर अर्धा अर्धा चमचा मी लिंबू सत्व घेतलं होतं, त्याच्यापेक्षा पण अर्धा चमचा म्हणजे चिमूटभरच सोडा इथं मी घेतलेला आहे. तर तो सोडा याच्यामध्ये टाकून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सोडा टाकून एक मिक्सरमध्ये परत एकदा चरका करून सगळं मिक्स करू शकता. तर बघू शकता सगळं आपलं बेसनाचं बॅटर कसं वरती आलेलं आहे, म्हणजेच आपलं लिंबू सत्व आणि सोड्याचं काम तयार झालं आहे. तसंच आता मी इथं एक टीन घेतला आहे, म्हणजे डब्बा घेतला आहे. केकचं मी इथं भांडं घेतलं आहे. तुम्ही कोणताही डब्बा घेऊ शकता, ग्लास घेऊ शकता, पातेलं घेऊ शकता. तर मी इथं केकच्या भांड्याला असं छानपैकी तेल ग्रीस करून घेतलं आहे. तर बघू शकता छान असं आपलं हे बेसन फ्लफी होत चाललं आहे. तर आता हे फ्लफी झालेलं बेसन लगेच आपल्याला हे टीनमध्ये किंवा डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर सगळं बेसन मी या डब्यामध्ये काढून घेते. तर बघू शकता छान असं सगळं बेसन आपण या डब्यामध्ये काढून घेतलं आहे. तर एकदा मी टॅप टॅप करून घेते, म्हणजे त्याच्यामधला जो एअर आहे तो निघून जाईल. तर छान छान असं टॅप केल्यानंतर आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे, वाफेवर शिजवायचं आहे आपल्याला dhokla. तर त्याच्यासाठी मी इथं कढईमध्ये पाणी गरम केलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अशी वाटी उलटी ठेवली आहे. तुम्ही वाटीच्या जागेवरती स्टँडसुद्धा ठेवू शकता. आणि वाटी ठेवल्यानंतर ना आपल्याला ह्याच्यावरती परफेक्ट झाकणी ठेवून ते झाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली वाफ बाहेर जाणार नाही. तर मी पहिलं जे ताट ठेवलं त्या ताटाच्या बाहेर सगळी वाफ जात होती, म्हणून मी दुसरं ताट परत ह्याच्यावरती ठेवून छान असं ह्याला वाफवून घेते.
तर बघू शकता ही दुसरी प्लेट छान अशी ह्याच्यावर बसते. तर ही ठेवून मी 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. 10 मिनटं आपल्याला उघडून बघायचं नाही आहे. आणि 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान असा आपला khaman dhokla हा तयार झाला आहे. तर मी ह्याच्यामध्ये सुरी घालून बघते, तर आपला चाकू किंवा सुरी एकदम क्लीन निघतीये, म्हणजेच की आपला dhokla परफेक्ट असा झाला आहे. तर आता dhokla मी पूर्णपैकी थंड करून घेते. तर dhokla थंड करून झाला आहे आणि त्याच्या साईडच्या कडा मी अशा मोकळ्या करून घेतल्यात आणि हा dhokla मी आता प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता मस्तपैकी ढोकळ्याला अशा जाळी सुटलेल्या आहेत, म्हणजेच आपला khaman dhokla एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर आता ह्याला मी कट करून घेते, ढोकळ्याच्या आकारामध्ये हा dhokla मी कट करून घेते. तर बघू शकता किती छान असा आपला dhokla तयार झाला आहे. तर तुम्ही ह्या पीसला बघू शकता किती स्पंची असा आपला dhokla तयार आहे आणि जाळीदारसुद्धा आपला dhokla झाला आहे. पण ह्या प्लेटमध्ये तो dhokla जास्त सुटला जातोय म्हणून मी बारक्या प्लेटमध्ये ठेवते, जेणेकरून dhokla एकदम असा टाईट बसेल, dhokla साईडला पडणार नाही, म्हणून मी ह्या बारक्या प्लेटमध्ये हा dhokla ट्रान्सफर करून घेतला आहे. तर बघू शकता ह्या प्लेटीमध्ये dhokla बरोबर परफेक्ट असा बसला आहे, जेणेकरून आपण त्याच्यावरती गोड पाणी टाकल्यानंतर तो dhokla साईडला पडणार नाही, म्हणून ह्या बारक्या प्लेटीमध्ये टाकून घेतले. तर dhokla तर आता तयार आहे. तर ढोकळ्यासाठी जो आपण गोड तडका तयार करतो तो तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथं कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेते, 1 पळी तेल. तसंच तेल गरम झाल्यानंतर ना आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. ढोकळ्याच्या तडक्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती मोहरी आहे. आणि मोहरी तडकल्यानंतर ह्याच्यामध्ये मी पांढरं तीळ टाकून घेते. तर ते तीळसुद्धा छान असं तडकल्यानंतर याच्यामध्ये मी मिरच्या अशा कट करून घेतल्यात, त्या मिरच्यासुद्धा ह्याच्यामध्ये टाकून छान तडकून घेते. आणि मिरच्या तडकल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ते उकळून घ्यायचे. आणि पाणी टाकून ह्याच्यामध्ये 4 चमचे साखर टाकली होती, ते व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. साखर टाकून असं छानपैकी त्याला उकळी येऊन दिली आणि ते स्वीट पाणी आपलं थोडंसं कोमट झाल्यानंतर ते मी आता ह्या ढोकळ्यावरती टाकून घेते. तर सगळं पाणी मी ह्या ढोकळ्यावरती टाकून घेणार आहे.
तर बघू शकता सगळं आपलं गोड पाणी ढोकळ्यावरती टाकून झाले आणि आपला dhokla फायनली परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर बघू शकता ढोकळ्यामध्ये छान गोड पाणीसुद्धा मुरलं आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला कोणती रेसिपी हवी आहे ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर परफेक्ट असा आपला हा dhokla तयार आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करा, तुमची रेसिपी फेल जाणार नाही. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.